नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी कुरकुरीत मक्याची भजी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कॉर्न भजी बनवण्यासाठी मी इथे कॉर्न घेतले, हे बघा. तर मी इथे 2 मके घेतलेले आणि त्या 2 मक्यांचे मी इथे हे दाणे काढून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरमधून नुसते फिरून घ्यायचेत, आपल्याला पेस्ट वगैरे नाही करायची आहे, साधारण असे फिरून घ्यायचे. तर मी आता हे मिक्सरमधून फिरून घेते. तर हे बघा, मी अशा प्रकारे मिक्सरमधून जाडसर असे फिरून घेतले. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. मी इथे असा लांब असा कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक हवा असेल तर तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. जरासा हा आपल्याला असा फोडून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी मिरची, आळं आणि लसूण हे मी ठेचून घेतलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर, इथे आपण बेसन घेतलं 1 वाटी, 2 चमचे तांदळाचं पीठ, आपण याच्यामध्ये अर्धा चमचे हळद टाकणार आहोत, थोडंसं हिंग, इथे मी अर्धा चमचा जिरं टाकते. आपण मिरचीचा ठेचा केलेलाच आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ टाकलं. आता हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपण हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण पाणी नाही वापरणार आहोत, जर आपल्याला लागलं तरच आपण वापरणार आहोत, कारण की मक्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला शक्यतो नाही लागणार आहे. तर हे बघा, आपण अशा प्रकारे मिक्स केलं इथे मी. मिक्स करताना ना एकदम दाबून असं घ्यायचं नाही, असं हलकं हलकं घ्यायचं, मग ते सुटसुटीत होतं, मग भजी एकदम कुरकुरीत होते. त्यासाठी आपण सुटसुटीत असं घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं. आता आपण छोटी छोटी अशी भजी सोडून घेणार आहोत. छोटी छोटी सोडायची आपल्याला.
आता ही आपण जरा थोडी वरती येईपर्यंत वाट बघायची, लगेच हात नाही लावायचा त्याला. आता आपली एक साईड तळून झालेली आहे, आता आपण पलटी मारून घेऊया. ही आपल्या मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे चांगली. तरी बघा ही आपली आता व्यवस्थित अशी तळून झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. अशा प्रकारे आता आपण दुसरी पण टाकून घेणार आहोत. आता आपण दुसरी पण भजी तळून घेऊया. तर ही सुद्धा आपल्याला अशी तळून घ्यायची आहे. ही सुद्धा आता आपण पलटी मारून घेऊया. ही आपल्याला अशी सावकाशच तळायची आहे, तर ती चांगली क्रिस्पी होते. वरून एकदम क्रिस्प असतो आणि आतून सॉफ्ट, खूप छान लागते भजी. बघा हिला सुद्धा आपण आता व्यवस्थित तळून घेणार आहोत. ते बघा ह्या सुद्धा आता आपल्या तळून झाल्या आहेत. आता या सुद्धा आपण काढून घेऊया. आता अशा प्रकारे सर्व भजी मी तळून घेते. आता आपण सर्व करूया. तर बघा इथे आपली गरमागरम कॉर्न भजी रेडी झालेली आहे. मस्तपैकी पाऊस पडतोय आणि गरम गरम भजी छान लागणार आहे. बघा एकदम क्रिस्पी झालेली आहे ही भजी. हे बघा तुम्हाला मी दाखवते, एकदम क्रिस्प झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.